शहादा शिरपूर राष्ट्रीय महामार्गावर सारंगखेडा पोलिसांनी तब्बल एक लाखांच्यावर गांजा तस्करी पकडली आहे. पोलिसांना मिळालेल्या माहिती आधारे सापळा रचून शहादा शिरपूर रस्त्यावर अनरत बारीजवळ एकास अटक केली आहे. बहादूरसिंग पावरा मोटरसायकलने पाच किलो दोनशे ग्रॅम गांजा घेऊन जात असताना त्याची कसून तपासणी केली असता गांजा आढळला आहे. धडगाव तालुक्यातील तलवाडी येथील बहादूरसिंग पावरा हा मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एन त्र्याऐंशी तीसने येत असताना त्याच्याजवळ हा गांजा आढळून आला आहे. याची एकूण किंमत बावन्न हजार पाचशे रुपये इतकी आहे. या कारवाईत पोलिसांनी एक लाख दोन हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई सारंगखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रमेश वावरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बारहे, जलील शेख, शहाणा भाऊ सोनवणे, अविनाश रंगारे, दीपक पाटील, संजय ठाकूर, राजू वळवी, योगेश भदाणे, जितेंद्र इशी, अमृत इशी, राहुल चव्हाण, बाबुराव बागुल यांनी केली आहे. संशयित आरोपी बहादूर सिंग पावरा याच्या विरोधात सारंगखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Shri news Shahada.